लॅक्टेशन वापरलं का गाई सरासरी सहा महिने तरी रेग्युलर गाई पंचवीस ना ती वीस ते पंचवीसच्या दरम्यान रुटीन व दुधावर राहते आणि अनेक गाई माजव येण्यास तक्रार राहते नाही. सर्वात मस महत्त्वाचं दुधात आहे ना दोन ते तीन लिटरनं वाढ होते आणि सातत्याने दूध टिकतं. सातत्य महत्त्वाचं आहे दुधात. दुधात गाईनं जर एक महिना दूध दिलं आणि न जर आपण एक नाही वापरलं त्याला महत्त्व नाही, पण यांची पा वापर पावडर वापरल्यापासून सातत्य दुधात राहिलेलं आहे, हा लय महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. आणि गाई माजव आल्यानंतर गाभण राहण्याला एक नंबर, एक ते दीड महिन्यातच गाई माजव येऊन रिटर्न गाभण राहते आणि वर्षाच्या आत येत होतं, हे लय प्लस पॉईंट आहे. कारण मी आतापर्यंत असा अनुभव घेतला, गाई सहा महिन्यानंतर जी माजव येते, आपण काय म्हणतो गाई भरल्यामुळं कमी झाली, तसं नाही. गाई तुम्ही ना एक ते दोन महिन्यात जर भरली सुरुवातीला दोन महिन्यात, ती गाईचं तुम्हाला आटवायला पंधरा लिटर आटवायला लागती. ह्यो मी स्वतः माझ्या गोठ्यावर अनुभव घेतलेला आहे. हे प्रॉडक्ट वापरत नव्हतं तेव्हा सहा महिने गाय भरली, तीच आपण म्हणायचो गाय तीन महिन्याची गाभण झाली का आली पाच लिटर, पण माझ्या आटवायला पंधरा लिटर गाई हे प्रॉडक्ट वापरल्यापासून आलेले आहे.